आज आपण 2 ते 3 वर्ष टिकणारं कैरीचं लोणचं बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लोणचं सगळ्यांनाच येतं, परंतु काही लोणच्याची चव जी आहे ती अप्रतिम असते आणि अशाच पद्धतीने अगदी चविष्ट लोणचं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे लोणचं 2 ते 3 वर्ष अजिबात खराब होणार नाही अशा पद्धतीने आपण हे लोणचं बनवणार आहोत. अगदी छान पारंपरिक पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हालाही अशाच पद्धतीने छान लोणचं बनवता येईल. तर या ठिकाणी आज आपण 2 किलो कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर बाजारातून छान कैऱ्या घेऊन मस्त त्यांना कापून आणलेल्या आहेत. त्यातील आतील बिया ज्या असतात त्या काढून टाकलेल्या आहेत आणि छान एका कापडावर पसरवून हवेशीर ठेवलेल्या आहेत. आता ह्यांना थोडीशी हवा लागते तोपर्यंत आपण मसाला तयार करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे तेल. तर 2 किलो कैरीसाठी मी या ठिकाणी 1.25 किलो तेल घेतलेलं आहे किंवा 1 किलो तेल घेतलं तरी चालेल. आता हे तेल धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेल एका साईडला गरम होतं तोपर्यंत आपण कैरीच्या लोणच्याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी एक मोठी छान परात घ्यायची आहे. ह्या परातीमध्ये आता आपण सगळ्या वस्तू एक एक करून घालणार आहोत. तर सर्वात प्रथम 2 किलो कैरीसाठी मी मीठ घेणार आहे, मीठ आणि लाल मिरची पावडर. तर आता मेजरमेंट कप जर तुम्हाला मेजरमेंट कपने जर तुम्हाला माप हवं असेल तर मी या ठिकाणी त्या कपाने सुद्धा तुम्हाला माप सांगणार आहे. तसं माझं फुलपात्राचं माप आहे, परंतु मी ते फुलपात्राचे ज्या पण वस्तू आहेत त्या मी सगळ्या मेजरमेंट कपामध्ये टाकलेल्या आहेत, फक्त तुम्हाला समजावं म्हणून. तर या ठिकाणी हा 1 कप आहे, तो 250 ग्रॅमचा असतो, 250 मिली 250 ग्रॅमचा. तर या ठिकाणी जवळजवळ 200 ग्रॅम मी मीठ घेतलेलं आहे 2 किलो कैरीसाठी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर आता हे मीठ सर्वात प्रथम आपल्याला परातीमध्ये पसरवून टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मीठ आपण घातलेलं आहे. मिठानंतर आता आपल्याला घ्यायचे आहे लाल मिरची पावडर. तर या ठिकाणी मी 1.5 कप लाल मिरची पावडर घेणार आहे. खूप तिखट नाही आहे म्हणून 1.5 कप घेतलेली आहे. तिखट जर असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी करू शकता. तर 1.5 कप मी या ठिकाणी लाल मिरची पावडर मिठावर घातलेली आहे. नंतर आता आपल्याला लागणार आहे हळद. तर हळदसुद्धा तुमची हळद किती रंग आहे तिला कमी जास्त त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. आता ही माझी चांगलीच हळद आहे. तर हा जो 1/4 कप असतो आपला सगळ्यात शेवटचा छोटा कप, तो कप भरून मी हळद घेतलेली आहे. हळद आणि लाल मिरची पावडर छान मिठावर पसरवून घ्यायची आहे. आता हळद लाल मिरची पावडर पसरवून घेतल्यानंतर दुसरं जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लवंग, मिरे, नंतर वेलदोडे. तर या ठिकाणी 1.5 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे, 1.5 टेबलस्पून लवंग घेतलेले आहेत आणि 7 ते 8 वेलदोडे घेतलेले आहेत आणि आतपाव बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप मोठी नाही घ्यायची, ती बारीक इंदोरी बडीशोप म्हणतात तिला, ती बडीशोप घ्यायची. तिला रंग नसतो आणि चवही छान असते त्या बडीशोपची. बडीशोप छान निवडून घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये बारीक खडे असू शकतात. आता आतपाव बडीशोप जी आहे ती मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेली आहे. नंतर आपण 1.5 चमचा काळी मिरी घेतली आहे, ती पण बडीशोपमध्येच घालायची आहे. नंतर 1.5 चमचा लवंग आहे, तीसुद्धा घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि वेलदोडे जे आहेत त्या वेलदोड्यांच्या आतली वेलची काढून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. आता बडीशोप, काळी मिरी, लवंग आणि वेलदोडे जे आहेत, वेलदोडे वेलची जी आहे, हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता मिक्सरला बारीक करून घेतलेली बडीशोप, काळी मिरी, लवंगची पावडर जी आहे ती आता आपण लाल मिरची पावडर आणि हळदीवर टाकून घेणार आहोत. थोडीशी जाडसर राहते, जाडसर राहिली तरी देखील लोणच्यामध्ये ती खूप छान लागते बडीशोप. आता आपल्याला मेथी घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 3 ते 4 चमचे मेथी घेतलेली आहे 2 किलो कैरीसाठी. हे सगळं 2 किलो कैरीचं माप आहे. अगदी सुरेख लोणचं तयार होतं, छान चविष्ट लोणचं तयार होतं. आणि चमचा म्हणाल तर हे बघा, पोहे खातो त्या चमच्याने दीड दीड चमचा मी घेतलेला आहे. 1.5 चमचा लवंग, 1.5 चमचे मिरे आणि मेथी जी आहे ती ह्याच चमच्याने 3 ते 4 चमचे घेतलेली आहे. मेथीची देखील मी पावडर तयार करून घेतली. आणि हे सगळं साहित्य टाकत असताना तेलाचा धूर निघायला लागला. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. इतकं तेल आपल्याला गरम करायचं आहे. गॅस मीडियम ते कमी ठेवायचा, खूप फास्ट गॅसवर तेल गरम करायचं नाही. आता ते तेलाचा गॅस बंद करून दिलेला आहे आणि फॅन खाली ते ठेवायचं आहे 10 मिनिट, म्हणजे ते थोडंसं थंड होतं. आता जी मेथी डाळ आपण बनवून घेतली, मिक्सरला फिरवून घेतली, ती टाकलेली आहे. नंतर आता आपल्याला लागणार आहे 25 ते 30 पाकळ्या लसूणच्या. हा सुद्धा आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा आहे. लसूणचाही खूप छान स्वाद उतरतो लोणच्यामध्ये, बारीक करून घ्यायचा मिक्सरला. आता आपल्याला मेथीच्या डाळवर अर्धा किलो मोहरीची डाळ घालायची आहे. 2 किलो कैरीसाठी मी अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे. तसं मोहरीची डाळीचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. काहींना मोहरीची डाळ कमी लागते, कमी घातली तरी देखील चालेल, परंतु मी या ठिकाणी अर्धा किलो मोहरीची डाळ घालणार आहे, कारण की खार जो असतो तो छान लागतो आणि बरेच जण खार खातात किंवा मसाला भाकरी वगैरे असते त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला घालायला कामात येतो. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोहरीचं डाळ घालायची आहे. आता तेल ना मी 10 मिनिट गार करून घेतलं आहे बरं का.
धूर निघायला लागल्यानंतर लगेचच आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे, ते थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थोडं 10-12 मिनिट थंड झाल्यानंतर मी अख्खे 4-5 लवंग किंवा 2-3 लवंग आणि अख्खे 2-3 मिरे घातलेले आहेत तेलामध्ये. नंतर जे बारीक करून घेतलेला आपण लसूण होता मिक्सरला तो घातलेला आहे आणि अखंड लसूणच्या 5-6 पाकळ्या घातलेल्या आहेत. तेल जर खूप कडकडीत असेल ना तर ह्या सगळ्या वस्तू जळून जातील. तेल थोडंसं 10-12 मिनिट थंड होऊ द्यायचं फॅनखाली आणि मगच आपल्याला काळी मिरी अख्खी 3-4, काळी लवंग 3-4, नंतर लसूणची पेस्ट घातलेली आहे, अखंड लसूण 5-6 घातलेला आहे. आणि आता हे तेल आपल्याला जो मसाला आपण परातीमध्ये पसरवून घेतलेला आहे त्यावर घालायचा आहे. लाल मिरची पावडर, हळद खालीच घालायची, कारण की ती वर जर घातली ना तर ती जळू शकते, म्हणून खाली घालायची आणि डाळ वर घालायची आहे. तर सगळं तेल जे आहे ते मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं साहित्य तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान गरम तेलामध्ये सर्व वस्तू व्यवस्थित अशा तळल्या जातात आणि मसाला अगदी सुरेख तयार होतो. आता हळूहळू जसं जसं आपण हा मसाला मिक्स करत जाऊ तसं तसं याला छान असा रंग येईल, हळदीचा, लाल मिरची पावडरचा आणि सगळ्या ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्याचा अतिशय छान असा सुगंध दरवळतो घरामध्ये. अतिशय मस्त असा लोणच्याचा हा खार आता आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. सर्व व्यवस्थित हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. 1.25 किलो किंवा 1 किलो तेल 2 किलो कैरीसाठी पुरेसं होतं. सगळा मसाला व्यवस्थित असा परातीमध्ये मिक्स करून घेतला आणि बघा हळूहळू छान असा रंग त्याला आलेला आहे. अजून तुम्ही थोड्या वेळाने बघा अगदी छान सुरेख रंग येतो ह्या खारला, मसाल्याला. आता ह्या जो खार आपला तयार झालेला आहे हा पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचा आहे. गरम किंवा कोमट ठेवायचा नाही आणि कोमट याच्यात कैऱ्या घालायच्या नाहीत, पूर्णतः थंड करून घ्यायचा. आता दुपारी मी खार तयार करून ठेवलेला होता. आता रात्री बरेच 9:30 10 वाजलेले आहेत आणि 10 वाजता हा खार जो आहे मसाल्याचा तो पूर्णपणे थंड झालेला आहे आणि कैरीतलं जे थोडंफार अधिकचं पाणी असतं ते सुद्धा हवेने कमी होऊन जातं. आता ह्या खारमध्ये मी गूळ घालणार आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे आहे, पण गूळ घाला, मस्त लागतं चवीला लोणचं. तर 1 किलो गूळ होता, त्याला छान किसून घेतला चाकूने आणि त्यातला मी 3 पावशेर गूळ ह्या मसाल्यामध्ये घातलेला आहे. आता ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे असतं, काहींना गूळ आवडत नाही, परंतु जर घातलात ना तर लोणचं छान टिकतं. 2-3 वर्षसुद्धा तुम्हाला हे लोणचं मस्त तसंच्या तसं राहतं. आता जो गूळ होता तो मी मस्त मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये, सगळा मिक्स करून घ्यायचा. आणि आता थोड्या थोड्या कैऱ्या घालणार आहोत परातीमध्ये आणि मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घेऊ. थोड्या थोड्या घालत जाऊ आणि बाकीच्या ह्या कैऱ्यांना मसाला लावून त्या बरणीमध्ये भरू आणि मग बाकीच्या कैऱ्या टाकू, त्यांनाही मसाला लावून त्याही बरणीमध्ये भरून घेऊ. तर बघा, गूळ मिक्स केल्यानंतर थोड्या कैऱ्या घातलेल्या आहे मसाल्यामध्ये, त्याला छान असा मसाला लावून घेऊ. तुम्ही हाताच्या साहाय्याने भरत असाल, हाताच्या साहाय्याने भरलं तरी देखील चालेल. मी या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेला आहे मसाल्यामध्ये कैऱ्या. आता आपण ह्या ज्या कैऱ्या आहेत किंवा लोणचं म्हणा तुम्ही, आता लोणचं आपलं तयारच झालेलं आहे. लोणचं आता आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत. थोड्या थोड्या कैऱ्या टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून ह्या कैऱ्या आता आपण बरणीमध्ये घालून घेणार आहोत. बरणीला देखील मी तव्यावर, ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं विसरली, बरणीला देखील तव्यावर मी एक चमचा हिंग घातला आणि गॅस चालू करायचा आणि त्याचा जो धूर निघतो ना तो धूर द्यायचा ह्या बरणीला, म्हणजे अजून लोणचं टिकायला छान राहतं, टिकतं. तर अशा पद्धतीने आता आपण सगळ्या कैऱ्या मसाल्यामध्ये घातलेल्या आहेत, मसाल्याला लावून घेतलेल्या आहेत, मसाला कैरीला लावून घेतला आहे आणि सगळ्या लोणचं जे आहे ते बरणीमध्ये भरून तयार आहे. आता ह्या बरणीला ना थोडंसं हलवलं मी नंतर दोन्ही हातांनी, तर त्या कैऱ्या खाली गेल्या, खचल्या आणि छान थोडंसं तेल वर आलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं लोणचं मस्त तयार झालेलं आहे. आता तर हा पहिलाच दिवस आहे, आत्ताच आपण बरणीमध्ये लोणचं भरलेलं आहे. तर याच्यावर छान असा स्वच्छ रुमाल आपल्याला झाकायचा आहे, एखादा स्वच्छ कपडा झाका आणि अशी गाठ मारा आणि हवेशीर ठिकाणी ठेवायचं, जिथं पाणी उडणार नाही किंवा जिथे हवा असेल, पाणी उडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आणि हवा लागेल अशा ठिकाणी ठेवायचं. तर या ठिकाणी स्वच्छ असा रुमाल बांधून घेतलेला आहे बरणीला. आता रात्री आपण हे असंच ठेवणार आहोत, रुमालच बांधून ठेवायचा आहे जवळजवळ 15 ते 3 आठवडे. नंतर सुद्धा तुम्ही रुमाल बांधून ठेवलात तरी देखील चालेल. आता आपण सकाळी उठल्यानंतर ही बरणी खोलून बघूया. तर सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्यानंतर मस्त तेल वर आलेलं आहे. हळूहळू गुळाचं देखील पाणी सुटतं आणि गुळामुळे कैरीला तर अप्रतिम चव येते लोणच्याला, खूपच टेस्टी लागतं लोणचं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर बघा, मस्त तेल वर आलेलं आहे आणि रंग तर बघा तुम्ही किती सुरेख आहे आणि बघूनच तुम्हाला खावंसं वाटेल इतकं छान लोणचं आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज सकाळी किंवा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हे लोणचं खालीवर करायचं आहे. निदान 8-10 दिवस तरी, 8-10 दिवस खालीवर करायचं चमच्याने आणि चमचा मात्र पुसून कोरडा करून घ्यायचा. कधी कधी ओलाच आपण जर टाकला बरणीमध्ये तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून छान स्वच्छ रुमालाने चमचा पुसायचा आणि मगच बरणीमध्ये घालून लोणचं असं फिरवून घ्यायचं रोज, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा.
आणि छान असं मस्त रसरशीत आणि तोंडाला पाणी सुटेल असं मस्त लोणचं तयार झालेलं आहे. पहिल्या दिवसाचं मी लोणचं तुम्हाला मिक्स करून दाखवलेलं आहे. छान तेल सुटलेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर कैऱ्या ज्या आहे ना त्या आतमध्ये ढकलून द्यायच्या आणि वरती तेल राहू द्यायचं, म्हणजे अजिबात लोणचं खराब होत नाही अशा पद्धतीने. आता परत रुमाल झाकून ठेवू. असं छान स्वादिष्ट लोणचं जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. हेच माप घ्या, अगदी करेक्ट आणि एकदम स्वादिष्ट लोणचं तयार होतं. जास्तीत जास्त जणांपर्यंत रेसिपी शेअर करा, म्हणजेच रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.